राज्य शासनाने दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना महापुराची आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई अस- देणार असं जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्षात पंढरपूर तालुक्यातील आत्तापर्यंत महापूर बाधित शेतकऱ्यांना मदत पोचलेली नाही. कारण बावीसशे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत पोचलेली आहे आणि सव्वीसशे शेतकऱ्यांना महापूर बाधित नुकसान भरपाईची मदत मिळत नाही. अ, प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे की के वाय सी करा आणि के वाय सी करायला गेलं तर दोन दोन तास झालं तो सर्व्हर बंद पडलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याची अवस्था, एकतर शेतात नुकसान झालेलं आहे, दुसरं कागदपत्र घेऊन त्या ऑनलाईन सेंटरला बसावं लागतंय आणि सरकार तर मोठ्या मोठ्या घोषणा करतंय, म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था या सरकारच्या नुकसान भरपाईची झालेली आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो. आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीत नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कोणतेही नियम अटी न लावता मिळाली पाहिजे. कारण शेतकऱ्यांचे सर्व रेकॉर्ड, कृषी सन्मान निधी येतोय ते, ते रेकॉर्ड प्रशासनाकडे आहे. शेतकऱ्याला विनाकारण या के वाय सीच्या ह्याच्या आडून सरकार वेठीस धरत आहे आणि एका बाजूला मदत दिली म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला सर्व्हर बंद करताय, अशी दुटप्पी भूमिका घेतली तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल, याची नोंद घ्यावी.